नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी जिज्ञासा सावंत आपले स्वागत करते निसर्गाच्या सान्निध्यात या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, माझा काल एक बेत ठरला होता की आपण आज आम्रखंड बनवायचं. त्यासाठी मी अर्धा लिटर दही आणलं होतं गोविंदचं आणि ते मग हे अशा प्रकारे एका सुती का कापडामध्ये काढून घेत होते, कारण त्यातलं जे एक्स्ट्रा पाणी असतं ते निथळून काढायचं असतं. त्यासाठी खाली मी चाळण ठेवली होती आणि त्याच्यावर हे दही काढून त्यात ते पाणी जे असतं आतमध्ये ते काढून टाकायचं होतं. जास्तीत जास्त ही आपल्याला जेवढं जमेल तेवढं पाणी पिळून काढून टाकायचं. आणि ही प्रोसेस जास्तीत जास्त म्हणजे ते पा जे आपण मिक्सर पाणी पिळून टाकलेलं असतं त्यानंतरचं जे असतं ते तीन तास तरी ठेवायचं असतं जास्तीत जास्त, कमीत कमी तीन तास, नाहीतर जास्तीत जास्त ओव्हरनाईट ठेवलं तरी चालतं. तर मी रात्रभर ठेवलं होतं, म्हटलं रात्रभर राहू दे. त्यासाठी मग मी हे ते पिळून जेवढं जमेल तेवढं मला पाणी पिळून काढता येईल तेवढं मी पाणी काढलं. आणि मग दुसऱ्या दिवशी असं त्याचं झालं होतं, अर्धा लिटरमधलं पाव लिटरच येईल एवढंच दही झालं होतं आणि ते असं घट्ट होतं. त्याचं ते क्रीमी टेक्स्चर जे असतं दहीचं, दहीचं जे घट्ट झालं होतं ते जसं श्रीखंडाचं के क्रीमी स्ट्रक्चर स्ट्रेक्चर असतं तसं करून घ्यायचं होतं. त्यासाठी मग हे मी चमच्याने व्यवस्थित ढवळून घेत होते की ते क्रीमी व्हावं. त्याच्यानंतर त्याच्यात पिठी साखर टाकली, आपल्याला जशी चवीनुसार आवडेल त्याप्रमाणे आपल्या पसंतीनुसार टाकायची. माझ्या मते ह्याच्यात आम्रखंड मी बनवत होते, मग आमरस येणारच होता, तो पण गोडच असतो, म्हणून मी मला जेवढी गरजेची वाटली तेवढी त्याच्यात साखर टाकून घेतली. त्यानंतर मग त्याच्यात आमरस टाकला होता, जो माझ्याकडे ऑलरेडी तयार होता आमरस आमच्याकडे, तोच आमरस मी टाकला होता त्याच्यामध्ये. हे आधी मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं, कारण तो क्रीमी जो टेक्स्चर असतो ना त्याचा, तो यायला हवा श्रीखंडाचा आपल्याला, म्हणून हे व्यवस्थित त्याच्यात साखर मिक्स झाली पाहिजे, पिठी साखर, त्यासाठी. त्यानंतर मग मी हा आमरस होता आमच्याकडे, तो आमरस त्याच्यात टाकून घेतला. तो आंब म्हणजे आपल्याला जेवढा चवीनुसार हवा तेवढा, मला जेवढा गरजेचा वाटला. मी आधी थोडाच टाकला, म्हटलं जर लागला तर आपण परत टाकू शकतो, त्यासाठी मग मी आधी थोडाच टाकला आणि तो मिक्स करून घ्यायला घेतला. मग जेवढा गरजेचा आहे त्याच्यात मी ड्रायफ्रूट घातले होते. ड्रायफ्रूटमध्ये फक्त माझ्याकडे सध्या काजू आणि होते फक्त बदाम, पण मी सध्या त्याच्यात काजूच टाकलेले. आणि मग ते वेल मिक्स नीट मिक्स करून घ्यायचं, जेवढं आपल्याला गरजेचं जेवढं गरजेचं वाटेल तेवढंच टाकायचं, जास्ती टाकायचं नाही. मग हे मी अशा प्रकारे मिक्स करून घेतलं आणि मग एक वेगळ्या डब्यामध्ये काढून ठेवलं, फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं थंड होण्यासाठी. मग रात्री तुम्ही खाऊ शकता परत.